माल देश नगरी चोवीस तास न्यूज रोखोक बातम्या आणि बरंच काही देशातील नागरिकांना आणि व्यापाऱ्यांना दिलासा देणारा निर्णय केंद्र सरकारनं घेतला असून जीएसटी टी स्लॅबमध्ये मोठा बदल केलाय देशातील बारा टक्के आणि अठ्ठावीस टक्क्यांचा स्लॅब रद्द करण्याचा मोठा निर्णय सरकारनं घेतलाय त्यामुळे आता केवळ पाच टक्के आणि अठरा टक्के असे दोनच जीएसटीचे स्लॅब असणार आहेत त्यामुळे इलेक्ट्रॉनिक उपकरणांचं घरही स्वस्त होणार आहेत येत्या बावीस सप्टेंबर पासून हा निर्णय लागू होणार आहे केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी जीएसटी टी स्लॅबमध्ये बदल झाल्याची माहिती दिली आहे या निर्णयामुळे देशातील शेतकरी कामगार व्यापारी आणि सर्वसामान्य नागरिकांना फायदा होणार असल्याचं त्या म्हणाल्या पंतप्रधान हा निर्णय शक्य झाल्याचं सांगत त्यांनी सांगितले जीएसटीचे दोनच स्लॅब दिल्लीतील सुषमा स्वराज भवन इथं बुधवारी झालेल्या जीएसटी काउन्सिलच्या मॅरेथॉन बैठकीत कर मोठ्या प्रमाणात बदल करण्याचा निर्णय घेण्यात आला तब्बल दहा तासांपेक्षा जास्त चाललेल्या या बैठकीत बारा टक्के आणि अठ्ठावीस टक्क्यांचं स्लॅब पूर्णपणे रद्द करण्यात आले आहेत नव्या नियमानुसार आता पाच टक्के आणि अठरा टक्के असे फक्त दोनच स्लॅब राहणार आहेत केंद्र सरकारच्या या महत्वाच्या निर्णयामुळे व्यापारी तसेच सामान्य नागरिकांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे जीएसटी अठ्ठावीस टक्क्यांमधील बहुतांश वस्तू अठरा टक्क्यांमध्ये पान मसाला तंबाखू यांसारख्या सिन गुड्स आणि लक्झरी गाड्यांवर चाळीस टक्क्याचा नवीन स्लॅब प्रस्तावित रिफंड प्रक्रिया ॲटोमॅटिक रिफंड सिस्टीम लागू होणार निर्यातकांसाठी सवलत रजिस्ट्रेशन कालावधी एक महिन्यावरून फक्त तीन दिवसांवर आणला त्याचा फायदा निर्यातकांना होणार आहे कपडे व पादत्राणे पंचवीसशे रुपयांपर्यंतच्या वस्तूंवर जीएसटी आता फक्त पाच टक्के कर लावण्यात येणार असल्यानं कपडे आणि पादत्राणे अशा वस्तू स्वस्त होणार आहेत दैनंदिन वस्तूंवर सवलत पनीर खाकरा चपाती साबण टूथपेस्ट शॅम्पू यांसारख्या वस्तूवरील कर अठरा टक्केवरून पाच टक्के किंवा शून्य टक्क्यांबाबत करण्याची चर्चा आरोग्य विभाग व जीवन विमा पाच लाख रुपयांपर्यंतच्या हेल्थ पॉलिसी व टर्म इन्शुरन्सवर पूर्ण सूट मिळण्याची शक्यता केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी स्वतः पत्रकार परिषद घेऊन या निर्णयांची घोषणा केली तज्ञांच्या मते जीएसटी मधील या मोठ्या बदलांमुळे कर रचना अधिक सोपी होईल आणि सामान्य नागरिकांवरचा आर्थिक भार कमी होईल